हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गाजर मिरचीचे लोणचे बनवणार आहे, ती रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. सीझन आहे गाजरांचं, तर भरपूर असे गाजर मार्केटमध्ये आलेले आहेत. तर वर्षभर टिकणार असं गाजरचं लोणचं तुम्ही बनवून ठेवू शकता भरपूर क्वांटिटीमध्ये. तर एक पाव गाजर आहेत आणि 8 ते 10 हिरव्या मिरच्या आहेत, कमी तिखट अशा हिरव्या मिरच्या आहेत. त्यासाठी साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. मोहरी ऐवजी तुम्ही मोहरीची पिवळी डाळ असते ती वापरू शकता, पण याला अप्रतिम अशी चव येते. या पद्धतीने मी बनवते त्या पद्धतीने नक्की ट्राय करा एक वेळा. छोट्या आकाराची गाजर घेतलेले आहेत. छोट्या आकाराची गाजर याच्यासाठी घ्यायची की जे मध्यभागी जो एक कडक हे राहतं त्याच्यामध्ये पिवळा भाग, तो याच्यामध्ये फार जास्त राहत नाही आणि जर असेल तर तो काढून टाकायचा. मोठ्या गाजरांमध्ये असतो तसं. आणि असे एकाच असे छोटे छोटे हे करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तशा आकाराचे तुम्ही याच्या काप करून घेऊ शकता. आणि जर असं पिवळा भाग जास्त असेल मधामध्ये तर तो असा या प्रकारे कट करून घ्यायचा, कारण हा लवकर म्हणजे हा कडक राहतो आणि याला अशी चव फारशी चव राहत नाही. या प्रकारे कट करून घेतलेले आहेत. आता इथे कमी तिखट अशा 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. देठ काढून असे कट करून घ्यायचं आणि एकाच दोन असे मिरच्यांचे काप करून घेतले, त्याचे मध्यभागून असे काप करून घ्यायचे. कढई तापवायला ठेवलेली आहे गॅसवरती. मसाला म्हणजे जो लोणच्याचा मसाला आहे तो बनवून घ्यायचा. 1 चमच मेथी दाणा आहे, 1 चमच सोफ आहे तो टाकला आहे. 4 चमच मोहरी आहे, इथे 4 चमच वापरलेले आहे मी. इथे तुम्ही मोहरी म्हणजे काळी मोहरीऐवजी मोहरीची डाळ ती वापरू शकता. 1 चमच जिरं टाकलेलं आहे. 8 ते 10 काळे मिरे आहे ते टाकले. पाव चम्मच ओवा आहे तो टाकला आहे. थोडासे हलकेशी भाजून घ्यायचे. भाजून घेतल्याने लोणचं थोडं जास्त दिवस टिकतं. आणि मिरचीचे जे वरचे देठ असतात ते काढून टाकायचे, त्याने लोणचं खराब होण्याची शक्यता राहते.
तुम्हाला वर्षभर लोणचं टिकवायचं असेल तर गाजर आणि मिरच्यांचे काप करून घ्यायचे आणि ते 1 ते 2 तास उन्हामध्ये सुकवायचे, नंतर त्याचं लोणचं बनवायचं, म्हणजे ते टिकतं. मिक्सरमध्ये मसाला थंड झाल्यानंतर बारीक करून घेतला आणि त्याच कढईमध्ये 1 वाटी तेल टाकलं. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि नंतर कोमट म्हणजे थंड होऊ द्यायचं. कोमट थोडंसं असं थोडंसं गरम राहिलं पाहिजे, म्हणजे त्याच्यात हिंग, नंतर त्यामध्ये हिंग टाकलेला आहे पाव चमच. कोमट तेलामध्ये हिंग आणि मिरची आणि हळद टाकली की त्याची थोडीशी चव उतरते, म्हणजे हे येतो त्याला टेस्ट येते. आणि अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे. आता याच्यामध्येच लसूण पाकळ्या, 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि मिरची जे काप करून घेतले ते. तेल थोडंसं गरम आहे, म्हणजे एकदम असं कडकडीत हे नाही, गॅस बंद करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं होऊ द्यायचे आणि त्यानंतर गाजराचे काप टाकून दिले आहे. गॅस बंद आहे, शिजून घ्यायचं नाही, फक्त लसूण आणि मिरच्या थोड्याशा होऊ दिल्या. गॅस बंद करून कोमट तेलामध्ये साईड डिश म्हणून वरण भाताबरोबर रोजच्या तोंडी लावण्यासाठी अप्रतिम असं हे लोणचं तयार होते. नक्की ट्राय करा. आता हे पूर्ण थंड झाल्यानंतर कोरडा जो भाजून वाटून घेतलेला मसाला आहे तो टाकलेला आहे. थोडीशी जाडसर अशी भरड करायची मसाल्याची, एकदम पावडर नाही करायची. मीठ टाकलेलं आहे 1 चम्मच. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. लोणचं जर तुम्हाला वर्षभर टिकवायचं आहे तर तेल गरम करून पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये सर्व जे कुठले म्हणजे मसाले जिन्नस वगैरे आहेत ते सर्व टाकायचे आणि मिरची आणि लोणचं 2 ते 3 तास असं उन्हामध्ये सुकवायचं. त्याने लोणचं वर्षभर तुमचं टिकेल. आणि मसाले मिक्स झाल्यानंतर 1 चमच विनेगर टाकलेलं आहे. विनेगरने टेस्ट छान येणार, थोडीशी आंबट तिखट आणि लोणचं टिकण्यास मदत होते. तर लोणचं तयार आहे, एकदम झटपट असं लोणचं इन्स्टंट खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही हे फ्रीजमध्ये 1 महिनाभर स्टोअर करू शकता. आणि आजची रेसिपी आवडली असेल लोणच्याची तर व्हिडिओला प्लीज लाईक करा. नवीन असतील दादा ताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि प्लीज सबस्क्राईब करा.
अतिशय छान झालेलं आहे लोणचं. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल दादाताई त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. पुन्हा भेटूया असेच एक.